हेच करायचं होतं तर 5-6 तारखेलाच पेन्शन जमा करायची होती खात्यावरती. जर द्यायचंच नव्हतं तर हे 10-12 दिवस उगाचच सर्व्हर डाऊन आहे किंवा तांत्रिक अडचणी आहेत किंवा बाकीच्या गोष्टी का सांगत राहिलात? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जर हेच करायचं होतं, गव्हर्नमेंटला असेल किंवा सरकारी कर्मचाऱ्यांना असेल, हेच करायचं होतं तर मग इतका उशीर का लावला? जवळपास 13-14 दिवस का घेतले? उगीचच का? हेच करायचं होतं तर. कारण काय झालंय, ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना गेल्या महिन्यात 2500 आले होते त्यांना आता 2500 येऊ लागलेले आहेत आणि ज्यांना गेल्या महिन्यात 1500 आले होते त्यातल्या काही दिव्यांगांना 2500 रुपये आलेले आहेत. म्हणजे त्यांचं 1000 रुपयाचं नुकसान झालं, कारण गेल्या महिन्यातले त्यांना 1000 रुपये भेटले नाहीत. आणि गेल्या महिन्यामध्ये ज्यांना 1500 आले होते त्यातल्या काही जणांना 1500 आलेले आहेत. मग जर सगळ्यांना सरसकट द्यायचं तुम्ही ठरवलं होतं, सगळ्यांना 2500 रुपये लाभ व्हायचा आहे किंवा द्यायचा आहे आम्हाला म्हणत होता तुम्ही, प्रशासन असेल किंवा जे काही मंत्री महोदय असतील, कोणीही असेल, तुम्ही सगळे जे कोणी जबाबदार व्यक्ती आहेत तर त्यांच्याबद्दल बोलतोय. तर तुम्हाला जर सगळ्यांना लाभ द्यायचा हेतू होता म्हणून तुम्ही 5 तारखेची पेन्शन ही जवळपास 20 तारीख लावली यायला. मग 20 तारखेला तर म्हणजे 15 दिवसामध्ये तुम्ही काय केलं? कारण 15 दिवस काम करून सुद्धा, 15 दिवस दिव्यांगांना पेन्शन उशिरा होऊन सुद्धा, 15 दिवस दिव्यांगांना पेन्शन उशिरा होऊन सुद्धा काही दिव्यांग त्यात वंचित का राहतात? काही म्हणण्यापेक्षा सगळे ज्यांना गेल्या महिन्यामध्ये 1500 आले होते तर ते सगळेच वंचित राहिले म्हटलं पाहिजे आता, कारण त्यांना या महिन्यामध्ये 2500 रुपये भेटलेत, म्हणजे गेल्या महिन्याचे 1000 रुपये भेटले नाहीत, त्याच्याबद्दल स्पष्टता नाही आहे. परत काही दिव्यांगांना गेल्या महिन्यामध्ये 1500 भेटले तर या महिन्यामध्ये सुद्धा त्यांना 1500च भेटले. मग त्यांना इतका उशीर होऊन पण त्यांना जर असं हे नुकसानच होणार होतं, नुकसानच करायचं होतं किंवा त्यांना द्यायचाच नव्हता लाभ, त्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना लाभच द्यायचा नव्हता, तर तुम्ही एवढा उशीर कशाला लावला? मग लावायचाच नव्हता ना उशीर. 5-6 तारखेला सोडून द्यायचे होते पैसे आणि जे काय होईल ते पुढच्या महिन्यापासून आम्ही करू किंवा आणि 1-2 महिन्यामध्ये बाकीचे जे काही नुकसान भरपाई आहे तर ते 1-2 महिन्यामध्ये देऊ असं तरी सांगायचं होतं. देतो देतो म्हणून आशीला लावायचं आणि शेवटी जे मनात आहे तेच करायचं. म्हणजे जे तुम्हाला हवं होतं तसंच केला तुम्ही. मग जर तुम्हाला हवं होतं तेच करायचं होतं तर मग ही कशाला नौटंकी म्हणूया किंवा ही कारणं कशाला दिलीत? म्हणजे 11ची पेन्शन 15ला, 15ची पेन्शन 18ला, 18ची पेन्शन 19ला, 19ची पेन्शन 20ला, 20ला संध्याकाळी येते पेन्शन.
इतकी सोय असून पण महाराष्ट्रामध्ये किंवा इतकी यंत्रणा सक्षम आपल्या महाराष्ट्राची असून पण हे या चुकी, छोट्या छोट्या चुकी का होत आहेत आणि या फक्त दिव्यांगांच्याच बाबतीत का होत आहेत? दिव्यांग दुर्लक्षित घटक आहे म्हणून होत आहेत की दिव्यांगांना काहीही केलं तरी ते भांडू शकत नाहीत किंवा ते स्वतःबद्दल आवाज उचलू शकत नाहीत किंवा ते स्वतःसाठी सक्षमपणे उभं राहू शकत नाहीत म्हणून केलं जातं या गोष्टी, की जाणून बुजून केलं जातंय की दिव्यांगांच्याकडून काही फायदाच नाही आहे, दिव्यांगांच्याकडून काही दिव्यांगांचा काही उपयोगच नाही असं समजलं जातंय. यातल्या कोणत्या गोष्टी नेमक्या आहेत त्या तरी सांगितल्या पाहिजेत. कारण कसं होतंय की दिव्यांगांना तुम्हीच आशा लावता, आम्ही काय हे केलं नव्हतं, म्हणजे अपेक्षा आम्ही धरल्या नव्हत्या, पण आशेला तुम्ही लावलात. लक्षात घ्या, आशेला काय लावलात की गेल्या महिन्यामध्ये 1,500 रुपये आलेले आहेत पण पुढच्या महिन्यापासून तुमचे 2,500 येणार, त्या पद्धतीने कागदपत्रही आम्ही जमा केले नेऊन, आमची चूक नसताना पण, खरंच आमची चूक काही नव्हती त्यामध्ये. जे काही तहसील कार्यालयामध्ये आम्ही ज्यावेळेला फॉर्म भरतो संजय गांधीचं जे काही पेन्शनसाठी आम्ही जे काही फॉर्म भरतो तर त्यावेळेला साधा आमचा एक कागद जरी अपुरा असेल, एक कागद जरी झेरॉक्स जरी असेल त्याचं तरीसुद्धा तुम्हाला चालत नाही ते. तुम्ही त्याचं ट्रू कॉपी केलेलं पाहिजे, तुम्हाला त्याचं ओरिजिनल उत्पन्न दाखला पाहिजे, उत्पन्न दाखला 21,000च्या आतलाच पाहिजे किंवा किमान 21,000चाच पाहिजे, तुम्हाला रहिवासी दाखला पाहिजे, तुम्हाला आधार कार्ड पाहिजे, तुम्हाला हँडिकॅप सर्टिफिकेट जे काही आहे UDID card तर ते तुम्हाला 40%च्या वरचंच पाहिजे. या सगळ्या अटी असतात. एखादं जरी कागद नसलं तरी तुम्ही आमची पेन्शन रद्द करता किंवा आमची फाईल रद्द करता, आमची फाईल कॅन्सल करता. मग यात आमची काही चूक होती सांगा मला तुम्ही. ज्या वेळेला अपडेट करायचं होतं किंवा ज्या वेळेला तुम्ही ते ऑप्शन क्लिक करायचे असतात किंवा कोणत्या विभागामध्ये कोणाला टाकायचं याची सर्वस्वी जबाबदारी सगळी तुमची असते, लक्षात घ्या, कर्मचाऱ्यांची. मग यामध्ये आमची काय चूक आहे? कारण ज्या दिव्यांगाला दिसत नाही तर तो त्याला काय कळणार आहे ते कुठल्या तुम्ही डिपार्टमेंटला टाकले, त्याला कुठल्या म्हणजे दिव्यांग विभागामध्ये टाकले की विधवा महिलांमध्ये टाकले की श्रावणबाळमध्ये टाकले हे त्याला काय कळणार आहे? किंवा एखादा मूकबधीर असेल, एखादा कर्णबधीर असेल किंवा एखाद्याला लिहिता वाचता येत नाही दिव्यांगाला, निराधार पेन्शन दिली जाते ती, मग त्याला ते साक्षर असता तो तर तो तुमच्या या तुटपुंज्या पेन्शनची अपेक्षा सुद्धा केला नसता. मग ही जबाबदारी कोणाची होती? कागदपत्र आम्ही व्यवस्थित दिले असताना सुद्धा आमच्यावरती अन्याय होतोय, ही कुणाची जबाबदारी? आता ही जबाबदारी घ्यायला कोण पुढं काय येत नाहीये, कारण याही महिन्यामध्ये दिव्यांगांचं नुकसान झालेलं आहे याही महिन्यामध्ये. कारण वाईट तर वाटणारच की हो, मला 2,500 भेटतात आणि माझ्या मित्राला 1,500 मिळतात म्हणल्यावर माझ्या मित्राला वाईट वाटणारच की, दोघं एकाच सोबत एकाच गावचे आहे, एकाच ठिकाणचे आहे आणि मला मात्र 1,500 मिळते आणि त्याला मात्र 2,500 मिळते, मग मला वाईट वाटणारच की, का नाही वाटणार वाईट? दोघं पण दिव्यांगच आहे, दोघांची पण पर्सेंटेज तेवढीच आहे, दोघांची पण टक्केवारी तेवढीच आहे, दोघांचं पण हे तेवढंच आहे. सगळ्या गोष्टी एकत्रित असतापैकी हे नुकसान किंवा ह्या ज्या गोष्टी घडतायत तर याच्याच कारणीभूत कोण?
प्रत्येक वेळेला दिव्यांगावरतीच आरोप केला जातो किंवा प्रत्येक वेळेला दिव्यांगालाच तुच्छ लेखलं जातं किंवा प्रत्येक वेळेला दिव्यांगालाच त्रास दिला जातो आणि दिव्यांगाची काही चूक नसताना. तर ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत खरं म्हणजे. कारण जर तुम्ही सरकारचा पगार घेताय, सरकारचं सगळं हे करताय, तर जबाबदारीने काम केलं पाहिजे. आम्ही तिथं साधा एक शब्द वर आवाज उचलून बोललेलं खपत नाही, चालत नाही, आम्हाला सरळ बाहेर हाकलून काढलं जातं. मग आता ही तुम्ही चूक केलेली आहे, ही जी तुमच्याकडून चूक झालेली आहे, मग ती मागे आम्हाला दिव्यांगाच्या मध्ये दिव्यांग ऑप्शन आमचं क्लिक केलं नाही ती पण चूक. आणि आता जे काही तुम्ही इतके दिवस घेतले, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 8-9 तारखेला पेन्शन आली होती, ते 8-9 तारीख म्हणजे महिना आणि जवळपास 40 दिवसात तुम्ही डाटा तर कलेक्ट करून घेतला, म्हणजे आमच्याकडून झेरॉक्स तर आम्ही तात्काळ आणून दिलेले होते. 8, 9, 10 तारखेला 15 तारखेपर्यंत आम्ही ऑक्टोबरच्या 15 तारखेपर्यंत आम्ही डॉक्युमेंट सगळे आणून दिलेले आहेत तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही ते का परत अपडेट केला नाही तिथं, किंवा का तिथं ते डॉक्युमेंट्स आमचं व्हेरिफिकेशन केलं नाही तुम्ही? हे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केले नसल्यामुळेच झाले, किंवा तुम्ही अपडेट केलं नसल्यामुळे, किंवा तुम्ही वरती जे काही ते तुमचं जबाबदारी होती ती तुमची जबाबदारी व्यवस्थित पार न पडल्यामुळे आम्हाला आता हा 2000 रुपयाचा नुकसान झालंय. तर हे नुकसान भरपाई कोण देणार, याची जबाबदारी कोण घेणार, हे कोण उत्तर देणार, हे नक्की समोर येऊन कोणीतरी सांगितलं पाहिजे, जबाबदार व्यक्तीने आलं पाहिजे समोर. कारण आम्ही ज्या वेळेला तहसीलदार कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषदमध्ये असेल, आम्ही जिथंही जातो दिव्यांग, ज्या वेळेला आम्ही पेन्शन संदर्भात चौकशी करायला जातो त्याला साधा आम्हाला तिथं 2 मिनिटं उभं करून घेतलं जात नाही, 2 मिनिटं सुद्धा उभं करून घेतलं जात नाही. झालंय तुमचं काम, जावा, काय आहे ते आता आम्हाला वेळ नाही, जावा, या अशी उत्तर दिली जातात. मग आम्ही कुणाकडे दाद मागायची, आम्ही कुणाकडे आवाज आमचा उचलायचा, या सगळ्या गोष्टींची उत्तर खरं तर दिलं पाहिजेत, हीच एक अपेक्षा आहे. आणि कुणाकुणाला 1500 रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट करा, कोणाकोणाला 2500 आलेले आहेत कमेंट करा, कोणाला 3500 आले असतील तर ते सुद्धा कमेंट करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.